महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. या अपघातानंतर समाज माध्यमांमध्ये असो किंवा राजकीय पातळीवर असो काही चर्चांना जे आहे ते उधाण आलंय. त्यामध्ये सर्वात मोठी चर्चेची गोष्ट जी ठरली आहे ती म्हणजे हा विमान अपघात होता की घातपात होता, आणि याच बाबतीत अनेक शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या गेल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अमोल मिटकरी आहेत, आमदार आहेत, त्यांनी सुद्धा याच चर्चेची रीव ओढली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा समाज माध्यमांत चाललेल्या चर्चांनुसार विमानात नेमके प्रवासी किती होते, ज्या विमानानं अजित पवार हे प्रवास करत होते त्या समाज माध्यमांत किंवा मराठी मीडियामध्ये जे वृत्त प्रसारित झालं त्यामध्ये कुठं सहा जण म्हटलंय, कुठं सात म्हटलंय, कुठं पाच जे आहे ते शेवटी पाच हा आकडा जो आहे हा शासनानं सुद्धा जाहीर केला. मात्र या विमानात सहा माणसं होते, मग सहावी व्यक्ती कुठे गेली, मृतांमध्ये पाचच नावं का आहेत, अशा चर्चांना उधाण आलंय. नेमकं विमानात खरंच किती प्रवासी होते आजच्या या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. नेमकी ही पद्धत कशी असते, विमानाचा जो स्टाफ आहे तो या बाबतीत काय नोंदी घेत असतो, तो कोणाला पाठवतो, हे सर्व आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. विमानात कोण प्रवास करतंय, किती प्रवासी आहेत, कोण स्टाफ आहे, कोण क्रू आहे, हे सर्व ज्याद्वारे ज्याच्या त्याची नोंद घेतली जाते ते असतो पॅसेंजर मॅनिफेस्ट. या पॅसेंजर मॅनिफेस्टला महत्व का प्राप्त झालं, कारण यामध्ये काही उल्लेख असतात की याच्यात पॅसेंजर किती आहेत, क्रू किती आहेत, लगेज किती आहे, ही संपूर्ण नोंद असते. जी तो जे फ्लाईट अटेंडंट असतात, जो क्रू असतो, हा पूर्ण विमानात प्रवासी बसल्यानंतर ज्या वेळेस विमानाचे डोअर जे आहेत ते लॉक होतात त्यावेळेस एअरपोर्ट ऑथॉरिटीकडे क्रू जी आहे ही फायनल लिस्ट जी आहे ती विमानात प्रवास करणारे लोक आणि क्रूची हे एअरपोर्ट ऑथॉरिटीला पाठवतात. आता एअरपोर्ट ऑथॉरिटीकडून जे लेटर प्राप्त झालंय, ज्या विमानात अजित पवार काम प्रवास करत होते, त्याच्यामध्ये आपण एक इमेज जी आहे ती तुम्हाला दाखवतोय. त्याच पॅसेंजर मॅनिफेस्टचा हा एक फोटो आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं सी टू, पी थ्री आणि बी टू असे तीन उल्लेख आढळतात. सी म्हणजे कोण? सी मध्ये म्हणजे जो क्रू नेम आहे, क्रू मध्ये कोण असतं, एक पायलट आणि एक को पायलट. या दोघांची नावं आपण तिथं बघू शकतो की कॅप्टन सुमित कपूर हे मेल आणि कॅप्टन शांभवी पाठक फिमेल हे दोन क्रू मेंबर्स आहेत. पॅसेंजर मध्ये कोण आहेत? श्री अजित पवार, श्री विदीप जाधव आणि तिसरं नाव आहे पिंकी माली. आता हे एकूण झाले पाच लोक. सहाचा आकडा कुठून आला, मीडियानं तो कसा चालवला? तर ज्या वेळेस मीडियानं किंवा संबंधित लोकांनी एअरपोर्ट ऑथॉरिटीला चौकशी केली तेव्हा आणि जो आकडा समोर आला, अंदाज कसा बांधला बघा. विमानाचा क्रू किती, स्टाफ किती, तर विमानाचा स्टाफ तीन लोकांचा, एक कॅप्टन, को पायलट आणि पिंकी माळी जी एक फ्लाईट अटेंडंट आहे, बरोबर. मात्र जो जे कॉकपिटमध्ये आहेत ते क्रू आहेत, मात्र पॅसेंजर एरियामध्ये जो क्रू काम करतो त्याची नोंद मात्र याच्यात पॅसेंजरमध्ये जाते, ती क्रू मध्ये येत नाही. मग लोकांनी किंवा समाज माध्यमांनी काय केलं, या माध्यमांनी काय केलं, तर क्रू म्हणजे तीन लोक आणि पॅसेंजरमध्ये ऑलरेडी तीन लोक याच्यात दाखवले जातात आणि क्रू मध्ये म्हणजे पिंकी माळीचं नाव जे आहे ते दोन्हीकडे वापरलं, त्यामुळे एक पॅसेंजर जो आहे तो एक्स्ट्रा झाला आणि म्हणजेच पिंकी माळी ही दोनदा कुठेतरी काउंट झाली आणि त्या विमानातल्या एकूण प्रवाशांचा काउंट जो पुढे आला आणण्यात आला तो ठरला सहा. आता आपण पाहू शकतो की तो सहा नव्हता, दोन पायलट आणि को पायलटचा जो समावेश आहे तो समावेश क्रू मध्ये होता आणि पिंकी माली हिचा अजित पवार आणि विदीप जाधव यांच्यासोबत ॲज अ पॅसेंजर तो काउंट होता. त्यामुळे या विमानात तीन अधिक दोन हे पाच प्रवासी. आता बी टू काय आहे, तर बी टू मध्ये म्हणजे लगेज, जे साईडला जे जागा असते, आपण विमानात जे लगेज कॅरी करतो, जे सोबत कॅरी करतो, तर मग लगेज किती आहे, तर अजित पवारांची एक बॅग असेल आणि विदीप जाधवांची एक बॅग, अशा दोन बॅगा लगेज बॅगा ज्या आहेत त्या सोबत होत्या. त्यामुळे बी म्हणजे लगेज, सी टू म्हणजे क्रू दोन मेंबर, पी थ्री म्हणजे पॅसेंजर तीन आणि बी टू म्हणजे लगेज. तर अशा संदर्भात हा पूर्ण जो उलगडा आहे तो आम्ही तुमच्यासाठी खास आणला. तर एकूण तात्पर्य काय, निष्कर्ष काय आहे की गोंधळ कशामुळे उडला, तर चार्टर्ड ऑपरेटर जो लोड आणि बॅलन्ससाठी केबिन क्रूला अर्थात एअर होस्टेसला सी ऐवजी पी म्हणजे अर्थात पॅसेंजरमध्ये मोजतात आणि पॅसेंजर मॅनिफेस्टमध्ये सरळ नावांसकट आपण या इमेजमध्ये स्पष्ट पाहू शकतो की एअर होस्टेस पिंकी माली ही पॅसेंजर अर्थात पी मध्ये मोजली गेली. मराठी मीडियानं किंवा माध्यमांनी पिंकी माळीला पॅसेंजर मॅनिफेस्ट न पाहता सी म्हणजे क्रू मध्ये मोजलं आणि हा आकडा जो आहे हा सहाचा ठरला. त्यामुळे आपण हे पाहू शकतो हा गोंधळ कशामुळे उडाला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.